कैलासवासी दत्तात्रीय महाराज कळंबे यांना जाऊन जवळजवळ तेवीस वर्ष झाले तेवीस वर्षाच्या कालखंडामध्ये हा सातत्यानं दरवर्षी महाराजांची पुण्यतिथी या बेलोशी गावी या परंचकोशी मोवाई असेल महाबळेश्वर असेल या सर्व लोक या ठिकाणी येतात त्यांचं दर्शन घेतात आणि महाराजांनी केलेलं कार्य या कार्याला उजाळा देण्याचं काम जावली सहकारी बँक असेल बेलोशी ग्रामस्थ असतील पंचकोशी असतील हे सातत्यानं दरवर्षी करतात महाराजांच्या कृपेनं निर्माण झालेली जावली सहकारी बँक ही खूप चांगल्या पद्धतीनं आमचे चेअरमन असतील त्यांचे सर्व सहकारी असतील हे चांगल्या पद्धतीनं चालवत आहेत या बँकेची भरभरटी होत आहे असं हे महाराजांनी केलेलं कार्य सातत्यानं चालू ठेवण्याचं काम आमची सर्व मंडळी करतायत सांप्रदायिक क्षेत्रातली मंडळी करताय आणि खऱ्या अर्थाने हे कार्य महाराजांच्या प्रती महाराजांनी प्रति पंढरपूर निर्माण केलं हे प्रति पंढरपूर जवळजवळ महाराष्ट्रामध्ये फार मोठा सोहळा आपल्या या नगरीमध्ये करडनगरीमध्ये करण्याचं काम त्यांनी केलं त्याचंही सातत्य ठेवण्याचं काम आमची सर्व मंडळी करतायत पुन्हा एकदा मी महाराजांना त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो नक्कीच जावळी बँकेचा आता व्यवसाय म्हणा किंवा जावळी बँकेची प्रगती मोठ्या प्रमाणात आता वाढू लागलेली आहे एकदम दुर्गम भागातली ही बँक आहे आणि ही बँक आता मुंबईसह अनेक ठिकाणी शाखा विस्थापित करते मोठा व्यवसाय करते एक चेअरमन म्हणून काय प्रतिक्रिया आहेत आपल्या जावली सहकारी बँकेचा जो आजचा आजची घो गो, घोडदौड आहे ते सर्वच सभासदांच्या आणि महाराजांच्या आहे जवळजवळ पंचावन्न हजार सभासद आज महाराजांच्या बरोबर ह्या संस्थेच्याबरोबर महाराजांच्या विश्वासाने आपण सगळ्यांनी मिळून हा सोहळा असेल किंवा बँक असेल यशस्वीपणे पुढे घेऊन जाऊ असा मला विश्वास वाटतो एक सुप्त शक्ती जशी म्हणजे मला वारंवार जाणवते माझ्या संचालक बॉडीला जाणवते आम्हाला कधीही कुठल्या प्रकारची जेव्हा अडचण येते तेव्हा एक विशिष्ट विचार कुठून तरी येतो आणि त्या ती जी ती जी वेळ आहे ती आमची निघून जाते अशा अनेक वेळा मला ह्या सोष्टीचा साक्षात्कार सा, सा, झालेला आहे आमच्या सर्व नेते मंडळींचा साहेबांचा भाऊंचा शिवेंद्रबाबांचा बाबांचा सगळ्यांचा आम्हाला नेहमीच सपोर्ट असतो आणि सगळेजण आम ह्या संस्थे ही ग्रामीण भागातली एक संस्था किंवा आपल्या भागातली एक जी संस्था आहे ही दिवसेंदिवस कशी प्रगती करेल आर बी आयच्या नॉर्म्सला किंवा सहकार निबंधकाच्या नॉर्म्सला त्याचा एकंदरीत परिपक्व काढू शकत त्यातून पुढं चालण्याचा आपण प्रयत्न करूया सगळेजण मिळून तुम्ही आम्हाला याबाबतीत मदत करता नेहमी आपले सहकार्य राहतं मी आपल्या सर्वांचा आणि महाराजांवरती जे प्रेम करतात त्या सर्वांचा भूमी आहे आणि सर्वांचे आभार या निमित्तानं एक माजी अध्यक्ष म्हणून आणि उद्योजक म्हणून आपण बँकेचे संचालक म्हणून काम करत आहे बँकेची उन्नती होण्यासाठी नेमकं अजून काय काय ठोस पावलं टाकली पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय नवीन संचालक मंडळ आल्यापासून त्या दडडीनं सगळं संचालक मंडळ काम करते आहे तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जावली बँकेला पहिलं पारितोषिक मिळालं आहे की महाराष्ट्रामध्ये सगळं चांगली बँक म्हणून दावली बँकेला पारितोषिक मिळालं हे सगळं चेअरमन वाईस चेअरमन असतील आमचा सगळा स्टाफ या मंडळींनी केलेलं सगळं काम आहे आम्ही फक्त नाम मिळतोय पण ज्या ज्या आम्हाला काय वाटतं की बँकेच्या डेव्हलपमेंट होऊ आणि बाहेर काय जग चाललेले त्या हिशोबाने आम्ही सगळ्या त्या योजना तिथे आम्हालात आणतो त्याच्यासाठी चेअरमन साहेब असतील आमचं सगळं संचालक मंडळ असतं सगळं स्टाफ असतो ते, ते उत्तुंगपणे काम करत आहेत पहिल्यांदा ह्या पंचवार्षिकमध्ये संचालक मंडळ एवढं झोपून काम करतं आहे की नक्कीच आमची ही दोन हजार कोटीच्या वरती जाईल हे आमच्या पंचवार्षिकमध्ये एवढी मी तुम्हाला आशा